श्री Guru Deva Datta. भ भक्त बजरंगबली प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करतात. विशेष मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानजी पूजा केल्याने शुभ फळ मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभ मिळतात. म्हणूनच त्यांच्या भक्तगण त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय आजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानजींना पूजा करतो तो समृद्ध धन आणि सकारात्मक ऊर्जे ऊर्जेने भरलेले होतो. हनुमान चालीसाच्या नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टापासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे चाळीस चौपाई आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमाचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. परंतु त्याआधी जर तुम्हाला बजरंगबलीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली जरूर लिहा. <clears throat> ज्योतिष मान्यता, जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचा वाचन वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचून त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. स्वच्छ तन मन मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे त्यांना <clears throat> पाठ करत करा. तामसिक भोजन, मद्य मद्यच सेवन. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्याचं सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे पात्र बनू शकता. हनुमानजींना बालब्रह्मचारी आहे आणि नेहमी मांसाहारी वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून. कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्लभ व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची मदत करा. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाह असाल तर चालिसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याची विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालिसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाह पुरुषांनी कोणत्याही परकी स्त्रीशी संबंध ठेवू नये. स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषाशी संबंध ठेवू नयेत. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परकी स्त्रीपासून दूर राहावे. गरिबी आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर गरिबी आणि प्राण्यांना नका पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. कोणताही अपराध करू नका आणि खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कोणतेही अपराध आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. हनुमान चालीसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचा उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा. राम रामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. हनुमान हनुमान रामाचे परमभक्त आहेत, म्हणून रामाचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालिसाची सुरुवात करू नका. दहा तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचे इष्ट श्रीराम यांच्या चित्राची स्थापना करा. त्यांच्यासमोर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी तीन वेळा एकशे आठ वेळा चालिसाचे पठण करा. मनात अचू अनुचित विचार आणू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे विचार आणू नका. चालिसाचे पठण हनुमान चालिसाचे पठण दररोज एक एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान दर्शन. हनुमान चालिसाचे पठण करणाऱ्याने मंगळवारी, शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींना दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन <clears throat> घीचा दीपक लावून हनुमान चालिसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालिसाचे पठण करत असाल तरीही चुकीची संगत राहाल तर तुमचा परत निश्चय आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी तीन वेळा पठण करा, कारण अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण केल्या केल्यावर ते जल ग्रहण करा. सूतक काळ. परिवारातील कोणाच्या मृत्यूनंतर सूतक काळ मान मानला जातो. या काळात हनुमानासह कोणत्याही देवी देवतांची पूजा करू नये. मंदिरातही प्रवेश करू नये. श्री गुरुदेव.